आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपली एक वेळ होता, परंतु रुपये साहेबांची काही अडचण लक्षात घेता आपण शाळेच्या जी वेळ आहे त्याच्या अर्धा घंटा अगोदर शाळा आपण सोडली. आणि महिना अखेर बैठक आहे ही महिना अखेर मला वाटतं प्रत्येक वर्षी आपली होती, बरोबर आहे का नाही? दर महिन्याला आपण घेतोच ना, आपण वगैरे काय एखाद्या वेळेस काही तांत्रिक अडचणीमुळे आपण घेतली नसेल तर शक्यतो आपण महिना अखेर बैठक घेतोच आणि त्याला काही वेगळी आपल्याला काही सूचना काढायची गरज पडत नाही, का काढायची दरवेळेस पण महिना अखेरची बैठकीची जी नाही म्हणजे अनिश्चित का होईना पण ती महिना अखेरला बैठक होती, बरोबर आहे का नाही? तर या महिना अखेरच्या बैठकीमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या बैठकीमध्ये जे ठेवलेले विषय तर त्याच्यामध्ये पहिला विषय होता एस एच जी आर हरित शाळा आणि स्कॉप. तर हरित शाळा या उपक्रमामध्ये विभाग प्रमुख म्हणून लासे सरांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि प्रथमदर्शनी तर आपली शाळा फोर स्टार प्राप्त झाली असा आपला ऑनलाईन रिपोर्ट आला, बरोबर आहे ना? आता त्याच्यानंतरचं पुढचं आहे नियोजन ते त्याप्रमाणे होईल ते, पण फोर स्टार मिळवणं हे काही सोपं काम नाही. तालुक्यामध्ये फोर स्टार शाळा स्टार मिळवणं हे सोपं काम नाही आणि तुमच्या सहकार्यानं शाळेसाठी फोर स्टार मिळालं त्याबद्दल प्रथम तुमच्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. त्यानंतर स्कॉप स्कॉपमध्ये सुद्धा स्कॉपमध्ये जवळपास सर्वांचंच योगदान आहे आणि सर्वांच्या सहकार्याने आपण तीनशे एक्क्याऐंशी गुणापैकी तीनशे सदुसष्ट गुण आपण मिळवले. प्रथम दर्शनी आपली शाळा तालुक्यामध्ये एक नंबरला आहे आणि एक नंबरला असल्यामुळं आपल्या शाळेची तपासणी झाली आणि तपासणीमध्ये चौदा गुणाचा तफावत आली आहे आपल्याकडे. तर काय आपल्याकडे भौतिक सुविधा कदाचित कमी जास्त असतील तर त्या आपण येणाऱ्या काळामध्ये त्या पूर्ण करू. पण हे जे कार्य केले तुम्ही सर्वांनी तर ते निश्चितच कौतुकास्पद आहे असं मला वाटतंय. त्यामुळं प्रथम आपण जे शिवार या उपक्रमामध्ये जे आपलं फोर स्टार मिळालं आणि याचं फायलिंग सगळं लासे सरांना केलं, त्याबद्दल त्याचा प्रथम त्यांचा सत्कार करायचा आहे आपल्याला. आणि स्कॉपमध्ये सर्वांचंच योगदान जरी असलं तरी स्कॉपचं सादरीकरण एम डी सर आणि कवाळे सरांना चांगल्या पद्धतीने केलं, त्यामुळं ते आलेली टीम जी आलेली टीम होती तिनं समाधान व्यक्त केलं आणि आपलं गुण पण चांगले मिळाले. त्यामुळं या महिना अखेर जे आपण उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांना जे प्रोत्साहन देण्यासाठी आपण प्रमाणपत्र देतो, आपण प्रमाणपत्र आणखी काय अडचणीमुळे काय तयार करणं झालं नाही तरी आपण एक दोन दिवसामध्ये त्यांना सन्मानपत्र तयार करून आपण देऊ. तर प्रथम लासे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. अभिनंदन उत्कृष्ट कार्य केलं. अभिनंदन उत्कृष्ट कार्याबद्दल. तर असा हा पहिला विषय होता आणि त्या पहिल्या विषयाच्या अनुषंगाने सर्वत्र मी परत एकदा अभिनंदन करतो, कारण हे यश हे शाळेचे यश हे सर्वांचं यश यश आहे आणि हे नावलौकिकाला साजणारा विषय आहे.